रात्री अचलपुरात अचलपूर पोलीस स्टेशनच्या पुढे सुशील रघुवंशी नावाचा एक पोरगा उपोषणाले बसलाय. त्या ठिकाणी स्थानिक आमदार प्रवीण तायडे आणि त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या लोकांत काहीतरी विषयावरून कुचूरमुचूर झाल्याची साऱ्या प्रसार माध्यमावर व्हिडिओ आल्याच्यानं लय मोठी खळबळून बसली आहे. काहीतरी विषय आहे म्हणते की अं, पोलीस प्रशासनानं त्याले सात दिवसाचा तडीपारचा आदेश दिला आहे सुशील रघुवंशी यायले, तर त्याच्या विरोधात हे उपोषणस्थळी बसले होते. तर काही परतवाड्यातले काही जण त्याच्या भेटीला गेले. त्याच्यानंतर त्या ठिकाणी आमदार आले आणि आमदार आल्यानंतर त्या ठिकाणी लय मोठा तितंबा झाला. हा तितंबा एवढा झाला की जिकडे तिकडे याच गोष्टीची चर्चा आहे. या विषयावर मी उपोषण करते जे आहे तर सुशील रघुवंशी याची खास प्रतिक्रिया घेतली आहे. नेमकं ते काय म्हणतात ते तुम्ही पहिल्यांदा ऐका.
गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी सुशील रघुवंशी नावाचा तरुण उपोषणाला बसला आहे. तब्येत थोडीशी खराब झाली, हाताले मला ते इंजेक्शन टोचाचं ते यंत्र लावेल दिसून आलं. अं, तर नेमकं का कासाठी बसले उपोषणाला? दोन चार दिवस झाले बघा, गावाच्या बाहेर होतो, मला काहीच माहित नाही.
ते ठाणेदारावर अ, कारवाई व्हावी यासाठी उपोषणाला बसलो.
हा.
वारंवार एस पी साहेबांनी पत्र देऊन थकलो आणि संबंधित डिपार्टमेंटला पत्र देऊन थकलो.
हम्म.
आता शेवटचा इलाज उपोषणाला बसलो.
हा, तर मला असं माहित झालं की तुमच्यावर एकशे त्रेसष्ट कलम अंतर्गत तडीपार सात दिवस म्हणजे आजच्या बारा तारीखला. तर तुम्ही वरिष्ठाकडे म्हणजे जेडीयूच्या वरचा जो असते अप्पर आयुक्त किंवा आयुक्त याच्याकडे अपील का नाही दिली?
अरे यार, अपील दाखल करण्याचं मी काय म्हणतो, जर मायावर एकही गुन्हा दाखल नाही, मला तुम्ही सांगा, मायावर साधी एकशे चव्वेचाळीस दाखल नाही आहे नुकती, माझं एकदम नील काम आहे, तरी हे मायावर कारवाई करून राहिले, तरी मायावर हे असे एकशे चव्वेचाळीस कारण काय?
हा.
त्याच्या कारण लिहिलं आहे, माझ्याकडे कागद आहेत की हिंदू लोकांसोबत राहून दोन जातीस कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय, सार्वजनिक पत्रकार परिषद भाष्य करताय.
हम्म. हा.
अरे पत्रकार परिषद घेणं हा माझा मूलभूत अधिकार आहे आणि जेणेकरून याच्यात मला बोलण्याचा पूर्णपणे अधिकार आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट राहिला हिंदू लोकांसोबत राहून, मी स्वतः एक हिंदू आहे, मी दुसऱ्याला कशाला हिंदू लोकांसोबत राहून, तर मी कोणत्या दुसऱ्या जातीचा असलो तर मग तुम्हाला बोलायला जागा असली असती की मी हिंदू लोकांसोबत.
हा.
काल मला याने एक नोटीस दिली या परवा दिवशी, सूचनापत्र, त्यामध्ये लिहिलं काही भोई समाजाच्या लोकांसोबत, ठाणेदार साहेबांनी दिली हा, काही भोई लोकांसोबत राहून की बा हा उपोषणाला बसला.
हम्म. हा.
अरे माझ्यासोबत भोई थोडी आहे, माडी आहे, एस सी आहे, सर्व समाजाचे आहेत, एका धर्माचा उपोषण थोडी आहे. मग
तर गोष्ट गोष्ट अशी झाली आहे की एसडीओ न तुमच्यावर जो तडीपारीचा प्रस्ताव दाखल केला, तो प्रस्ताव पारित केला किंवा तुम्हाला पत्र दिलं, तर तुमच्या अगेन्स्ट एसडीओ कडे या ठिकाणचे काही जे इतर पार्टीचे लोक आहेत त्याच्या शंभर पेक्षा जास्त लोकांचं निवेदन आहे, ते त्याच्यावर घेतलेला जे कार्य राबवलं याच्यावर तुम्ही वरिष्ठाकडे तक्रार करून तुमचा स्टँड आणायचा होता ना.
तुमची गोष्ट मान्य आहे, ते मला मान्यच नाही ना हो पत्र. मी काय म्हणतो, आम्ही मग जे आम्ही पण नगर परिषदच्या ह्याच्यात मोर्चा घेऊन गेलो होतो.
हा.
आम्हाला शासना त्यावेळेस एकशे चाळीस लागू होती, त्यावेळेस त्यांना आम्हाला परवानगी मिळाली, तर मग यांना शंभर लोक तुम्ही तोंडावून सांगितलं की शंभर लोकांची परवानगी मोर्चा घेऊन गेले, तर मग त्यांच्यावर कारवाई कोण करणार?
हा.
राहिला तुमचा प्रश्नाचा उत्तर की तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याकडे काऊन नाही गेले. तर दुसरी गोष्ट, मला ते मान्यच नाही ना. मी काय म्हणतो, त्यांना माझ्याकडून धोका आहे म्हणते ना.
हा.
मी तर किती नऊ तारखेपासून इथं होतो. नऊ तारखेच्या पहिले मी गावाच्या बाहेर होतो. मला यांनी बोलावून त्या तिथं हे पण मी नाव सांगतो, गाडी उभी असते पोलिसाची, लाकड्या घेऊन तिथं माझी नाही बा, तिथं माझी सही घेतली.
हा.
मी जे आहे ते कोणा तुम्ही तिचे कॅमेरे चेक करायला लागला तर माझी सही घेतली और मी इथं आलो. आल्यानंतर मी आमच्या वकिला साहेबांशी भेटलो, पण ते मला मान्यच नाही ना हो. मी काय म्हणतो, मान्य असलं असतं आपण कबूल केला असता, जर माझ्या एक गुन्हा दाखल असला असता. अरे मला तुम्ही सांगा, एवढा मोठा आरोपी झालो का मी, मग प्रवेशबंदी करून आली हे? अरे मी तर असं ऐकलं की मोठ्या मोठ्या आरोपींना हे प्रवेशबंदी करतात, पण ते प्रवेशबंदीचा माया तर काही संबंध येत नाही. आणि जायला दुसरं, मी एक स्वातंत्र्य कलम पंचवीस नुसार माझ्या हिंदू धर्माचा बोलण्याचा मला पूर्णपणे अधिकार आहे. मी कलम सांगून राहिलो बुवा, माझ्या धर्माचा बोलण्याचा मला पूर्णपणे एक अधिकार आहे. दुसरी गोष्ट, मला कुठल्या असे धर्माचे मन दुखवले नाही, त्यांच्याकडे एव्हिडन्स असतील त्यांनी पेश करा. हा पोरगा आताच जाऊन जमा होतील ठाण्यात.
बरं, काल स्थानिक आमदार प्रवीणजी तायडे तुमच्या भेटीला, काय तितंबा झाला काय राजो? लोकप्रतिनिधी माणूस आणि या ठिकाणी तितंबा होऊन राहिला, हे बरोबर नाही ना? याच्यावर काय तुमची प्रतिक्रिया आहे?
कोणा केला?
हा, नाही, आम्हाला प्रसार माध्यमावर सोशल मीडियावर व्हिडिओ आले, त्याच्यावर बोलून आलो आम्ही.
कोणा केला? अच्छा, आता त्या व्हिडिओची हकीकत अशी आहे, मी तर झोपलो होतो, मला तर काही जास्त याच्यातलं माहित नाही.
हम्म. हम्म.
आता ते कोणामध्ये वाद झाला आणि कोणामध्ये वाद झाला हे तर मी माझ्यासोबतचे सांगू शकतील तुम्हाला, कारण की याच्यामध्ये मी काहीच बोलू शकत नाही. काय झालं आमच्यासाठी शोकांतिकाची गोष्ट आहे, जे झालं ते झालं.
हम्म.
आता मी इकूनही बोलू शकत नाही, कारण की हा उपोषण आहे सनातन हिंदू धर्माचा.
हा.
ना मी यायला दोषी समजू शकतो ना मी त्याला दोषी समजू शकतो. आता काय विषय घडलाय हा एक तुम्हाला तुम्हाला तर माहित आहे, आता मी सांगतच नाही, याच्यात विषयच नाही बोलू शकत. व्हिडिओ आलेच तुमच्याकडे, कारण की सत्य परिस्थिती तुमच्याजवळ आहे ना. कोण कोणावर बोललो, कोण कोणावर हात टाकला किंवा काय केलं हा तुम्हाला सर्वांना माहित आहे. एक उपोषण स्थळी भेट द्यायला आता उपोषण स्थळापर्यंतच बोलायला पाहिजे ना, आहे की नाही?
तर हे होते उपोषण करते सुशील रघुवंशी, याच्यासोबत मी प्रतिक्रिया घेतली. या साऱ्या प्रकरणावर स्थानिक आमदार साहेब याच्यावर काय प्रतिक्रिया देतात ते आपण पहिल्यांदा पाहू.
भाऊ, प्रवीण तायडे बोलतो, Gavran ninety. भाऊ नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार भाऊ.
रात्री जो तितंबा झाला अचलपूर पोलीस स्टेशनच्या पुढे, थोडीशी प्रतिक्रिया पाहिजे होती तुमची.
बोला ना, सांग ना, काय म्हणता?
काय नेमकं विषय काय झाला त्या ठिकाणी, कृपा करून सांगा बरं.
अं, अचलपूर पोलीस स्टेशनच्या समोरची गोष्ट ना?
हो.
हां, तर काल काय झालं, अं, बुंदेलपुऱ्यात मोठं एक कार्यक्रम असते, तिथं मी, माझी तब्येत बरी नव्हती पण तरी मी <clears throat> Ramesh काका मळगेंचा फोन आला आणि बाकीचे लोक जे सुभाष भाऊ गौर आहे, डॉक्टर गौर आहे, यांच्या फोननुसार मी तिथं आलो, तिथे उपस्थिती दर्शवली, दर्शन घेतलं.
हम्म. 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 हम्म.
पण तिथं काही लोक उपोषणकर्तेचे जे सहकारी होते ते तिथं आले.
हम्म.
म्हणे भाऊ तीन दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे म्हणे एक व्यक्ती, तुम्ही आले नाही म्हणे.
हम्म. हम्म.
म्हटलं बा मला काही माहीत नाही, मला काही सूचना नाही, मला काही पत्र नाही, किंवा मला काही कोणता फोनवरही सूचना नाही की बा असं असं सुरू आहे.
हम्म. हम्म.
तर अशा परिस्थितीत अ, मी म्हटलं बाबा काय प्रॉब्लेम आहे, कशामुळं उप हे उपोषण सुरू आहे? तर ते म्हटले की त्याला अ, तळीपारी लावली वगैरे कोणाला, रघुवंशी नावाच्या अ, इस्माला.
हं.
म्हटलं कशी काय लावली? तर ते म्हणे असं असं. म्हटलं गुंड नाही म्हणे, काही नाही काही नाही. मग मी एस डी ओशी बोललो, तर एस डी ओ म्हटले की भाऊ आपल्याकडे प्र प्रस्ताव आला होता पोलीस स्टेशनकडून आणि काही दलित समाजाच्या लोकांनी निवेदन दिलं होतं, वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी म- म- कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं होतं, असे दीडशे लोकांनी.
हं. वंचित बहुजन आघाडीने. हं. हं.
त्याच्यावर तो प्रस्ताव आम्ही एस डी ओ साहेबांकडे पाठवला एस डी पी ओ मार्फत आणि एस डी ओ साहेबांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं.
हं. हं.
तर म्हटलं सराईत गुंड नाही काही नाही. तर मग एस डी ओ साहेबांशी बोललो असताना एस डी ओ साहेब म्हणे मला अजून प्रस्ताव पाठवायला लावा, मी तो रद्द करून घेतो. आता ॲक्च्युली काय दोन दिवसाचा होता तो आता उरलेल्या.
हं. हो.
तर ते मी केलं, पी एस आयशी बोललो, पी एस आयना म्हटलं असं असं करा, तर सराईत गुंड नाही आहे काही नाही आहे तो.
हं.
आता मी सगळं एवढं केलं असताना तिथं शंभर दोनशे लोक असताना सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या की बा आता आपलं काम या उपोषणाचं झालं.
हं.
आणि मग म- मला काही तिथं जायची गरज वाटली नाही किंवा मला जायचं नव्हतं, अं, मला तब्येत बरी नसल्यामुळं आणि इथे कार्यक्रमात असल्यामुळं.
हं. हं.
तर मला फोन येत होते सारखे सारखे फोर्स करून बोलत होते, तुमको आना पडेगा सर, तुमको आना पडेगा, ऐसे कैसे कर सकते तुम.
हं.
मैंने बोला ठीक है मैं आता. तर मी तिथं गेल्यानंतर मला थोडंसं तिथं काही अं, माजी आमदारांचे काही लोक दिसले, सुपारी घेतलेले.
हं. हं.
तर ते लोक दिसलेले दिसलेले होते. तर ते त्यांना सांगितलं, म्हटलं मी म्हणजे मी आ- मी उपोषण करते जे महिला मंडळी होती, भगिनी होत्या, तिथे त्यांच्याशी बोललो का म्हटलं ताई मी हा मुद्दा पहिलेच बोललेला आहो आणि त्याचं निराकरण झालेलं आहे, पी एस आयशी बोललो आहे, एस डी ओशी बोललेलो आहो.
हं.
तर म्हणे ठीक आहे दादा. तर मग हा उठला एक राम कोणी बघेल नावाचा हे आहे, फालतू कार्यकर्ता आहे त्यांचा, फालतू याच्यासाठी म्हणून आलो का तो पहिले आमच्या इकडे होता, काही म्हणजे लालची पोटी तिकडे गेला इलेक्शनच्या तोंडावर, काही देवाणघेवाण केली का असं काहीतरी आहे असं लोक म्हणत होते.
हं. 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 हं.
तर त्यांनी <clears throat> म्हणे तुम सनातन ध- ध- खतरे में है, तुम सनातन तुम्हारे इसमें ऐसा है.
हं.
मैंने बोला याच्याशी काय संबंध आला राजा?
हं.
हं? तुझा माणूस म्हटलं इलेक्शनच्या वेळेस मदरसे दर्गे घुमून आला होता पैसे घेऊन, हा तेव्हा सनातन खतऱ्यात नव्हतं का रे?
हं. हं.
आणि एक विशिष्ट समाजाची, हिंदू समाजाची मुलगी पळून नेते मुस्लिम समाजाचा व्यक्ती, ती मुलगी जर आम्ही चार तासात परत आणतो हे तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही त्याचे साक्षीदारी आहे.
हं. हं. हो हो. हं.
आणि मी स्वतः पोलीस स्टेशनला जातो आणि तेव्हा कुठे गेला होता तुमचा तुमचा सनातनचा आमदार जे काही म्हणता तुम्ही ते, हा तुम्ही अनेक लो अन्य लोकांवर अन्याय केलेला आहे हिंदूवर आतापर्यंत वीस वर्षात, तेव्हा कुठे गेला होता तुझा आमदार?
हं. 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 हं.
हा तेव्हा नाही समजलं का? ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना मी म्हटलं बा मला बोलावलं नव्हतं पाहिजे, तू एक तर मध्येच बोललो नको. म्हटलं मी आलो आंदोलन स्थळी, आंदोलनाच्या पाठिंबा द्या द्यासाठी.
हम्म.
तर मी त्याच्यात उतरलो, म्हटलं ठीक आहे, म्हटलं मी चलतो बा. मग मी निघून आलो तिथून.
हम्म.
आणि निघून आलो आणि मग तिथे काही प्रहारचे काही लोक आले, काही तिथं नगर परिषदच्या हिशोबाने जे उमेदवारी मागणारे वगैरे वगैरे जे काही असेल ते ते आले.
हम्म.
त्यांनी काय वेगळं राजकारण केलं, काय तिथं रेकॉर्डिंग केलं आणि काय पाठवलं हे मला काही माहीत नाही.
हम्म.
आज तुम्ही माझा आवाज बघितला असेल तर आजही माझी तब्येत काही बरी नाही आहे, परंतु याच्यात हे इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर काहीतरी हिंदू धर्माच्यासाठी हे करणे, आता तुम्हाला हिंदू धर्म दिसला का?
हम्म. हम्म.
आतापर्यंत हिंदू धर्म नव्हता दिसला का तुम्हाला?
हम्म. हम्म.
हा, तुम्ही औरंगाबादले एका हिंदू मुलीसोबत लग्न करा लावून दिलं, त्यावेळेस कुठं तुमचा नेता कुठं झोपला होता का?
हम्म.
हा, या सगळ्या गोष्टीचा लोक जनतेला माहिती आहे.
हम्म.
का तिथं ते काळा लाल टिक्का लावल्यानं आणि भगवी शापी घातल्यानं थोडी होते. हा, नौटंकी केल्यानं तुम तुम्ही नौटंकी, तुमचा नेताही नौटंकी, सगळे नौटंकीच नौटंकी आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं ह्या गोष्टी घडल्या आणि मी तिथून निघून आलो.
हम्म.
नंतर मी नंतर मी इथे गेलो, तिथे एक आपलं कोजागिरीचा कार्यक्रम होता टिळक टिळक चौकात, तिथे गेलो, तिथल्या उपस्थिती दर्शवली, दूध पिऊन मी माझ्या घरी निघून आलो.
हम्म. हम्म. टिळक चौकात. हम्म. बरं, आता एकूण हे जे काल प्रकरण झालं याच्यात तुम्ही काही वरिष्ठ स्तरावर काही कोणा अधिकाऱ्यासोबत बोलणं वगैरे झालं काही?
नाही, मी कशाला बोलू?
हम्म.
मी उलट उलट त्या आंदोलनकर्त्यांवरच्या प्रस्तावासाठी जर पाठवलं असेल तर त्याच्यात मला मी बोलल्यानंतर मग काही विषय नाही ना, कशाला बोलायला पाहिजे.
हम्म.
आणि एवढं मोठं प्रकरण नाही आहे ते, काही एवढं मोठं नाही आहे काही मी काही बस सनातनच्या विरुद्ध वगैरे. अरे सनातनचा ठेका काही त्या त्या कार्यकर्त्यानं घेतला असं एकट्यानं, तर तसं लोकांना थोडी मान्य आहे ते.
हम्म. हम्म.
उलट जे सेंगर काका होते, सेंगर काकांनी मला बोलवलं, तुमको आना पडता बोलले बेटा, तर त्यांचे जे मुलं होते त्यांना ते रागावले, अरे वो मेरे लिए अपने लिए बिनती पे आया बोले, उसने तो पहले ही काम किया बोले वो, हाँ तुमने तुमको ये शोभा नहीं देता बोले.
हम्म. हम्म. हम्म.
असं म्हटल्यानंतर त्यांना माहिती आहे सेंगर काकाला.
हम्म.
आणि याच्यात काही राजकारणाचा भाग आहे, राजकारण करण्याचा हेतू आहे, त्याच्यामुळं काही त्याच्यात काही विषय नाही आहे, लोकांना माहिती आहे काय सुरू आहे तर.
ठीक आहे ना जी भाऊ, घ्या तब्येतची काळजी घ्या. आणि कसं आहे म्हणजे काही असंही माहीत झालं की बा आमदार साहेब म्हणजे मी स्पष्टच बोलतो की काही घेऊन होते, पिऊन होते वगैरे असाही आरोप होत आहे.
हो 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 हा बोला बोला. हे बघा हे बघा अख्ख्या महाराष्ट्रात माजी आमदाराला आरे कारेला उत्तर देणारा मी एकमेव व्यक्ती आहे आणि कुणीच बोलत नाही तेवढा मी बोलतो, किंवा कारण मला त्याची पूर्ण कच्ची अंडी पिल्ली सगळं माहिती आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मी बोलतो काय बोलायचं आहे. तर माझं आणि त्याचं वय काही काही फार काही जास्त फरक नाही आहे, सहा सात महिन्याचा एक वर्षाचा फरक असेल.
हां.
आणि आम्ही सोबतच कारकीर्द सुरू केलेली आहे.
हम्म.
फक्त मी मोठा वेळाने झालो, समजा मोठा म्हणजे मी या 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 स्थळावर वेळाने आलो, ते पहिलेच झाले होते.
हम्म. हम्म.
आणि मी तसाही लहानच आहे त्यांच्यापेक्षा म्हणजे अनुभवानी, परंतु त्यांची त्यांनी जे वीस वर्ष कारकीर्द जे चीड आणणारी के सामान्य माणसासाठी केलेली आहे, काहीच न करता स्वतःची पोळी भाजून घेण्याचा प्रकार, त्याच्याबद्दल मी त्यांना जे आरे कारे बोलतो आणि जे बोलतो ते स्पष्ट बोलतो, त्याच्यामुळं ते त्यांच्या कार्यकर्त्यांना जिवारी येते, त्यांच्या जिवारी येते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं ते सांगतात की बुवा हे घेऊन घेतात भाऊ असं तसं. माझ्या सात पिढीत कोणी दारू नाही पेलं, माझ्या सात पिढीत कोणी मांसाहार नाही केला.
हम्म. हम्म.
आणि माझ्या पंचक्रोशीत विचारा किंवा माझ्या गावात विचारा, मित्रमंडळीला विचारा, सगळ्यांना विचारा का मी, आणि मी यांचे सबूत दाखवू शकतो, यांच्या आमदाराचे.
हम्म. हम्म.
माझा एखादा सबूत तर दाखवा की मी बॉटल बॉटल घेऊन बसलो आहे एखाद्या हॉटेलमध्ये, दारूच्या बॉटल घेऊन बसलेलो.
हम्म.
हे त्यांची अफवा पसरवायची प पद्धत आहे. आणि मी खरा सनातनी आमदार आहे आणि मी शुद्ध शाकाहारी असल्यामुळं मला या गोष्टी म्हणजे लोकांना भ्रमित करण्यासाठी आणि तशी प्रहारवाले भ्रमित करणे, दहा हजाराचा निधी, दहा कोटीचा निधी पळवणे, अशा अफवा पसरवणे, नंतर मग बदनामी करणे, एखाद्या याच्या माध्यमातून बदनामी करणे, हे त्यांचे धंदे झालेले आहे.
हम्म. हम्म.
त्यांच्या आधी काहीच झालं नाही. त्याचा नेता पैदल झालेला आहे. त्याचा नेता आता शेतकऱ्यासाठी महाराष्ट्रभर असं करतो तसं करतो, शेतकरी एक व्हा, असं व्हा तसं व्हा.
हम्म.
या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांचे पांदन रस्ते जवळच्या लोकांचे म्हणजे पार्टीच्या लोकांचे पांदन रस्ते केले, विरोधातल्या लोकांचे पांदन रस्ते नाही केले, त्याच्या पुढचे त्याच्या पार्टीच्या लोकांचे रस्ते केले. तेव्हा कुठे गेला शेतकरी, तेव्हा कुठे गेला शेतकरी प्रेम?
बरोबर. बरोबर.
या सगळ्या गोष्टीचा विचार जनतेने केलेला आहे. भविष्यात आता आमदार होणे नाही
हम्म.
हे ते त्यांना पूर्ण जाणीव झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र पेटवाचा किंवा शेतकरी जागृत करण्याचा हा धंदा लागलेला आहे. तुम्ही शेतकऱ्यासाठी किती काम केलं, कोणता शेतकऱ्यासाठी प्रकल्प आणला वीस वर्षात? माझी तुलना तुम्ही वीस वर्षाची करू शकत नाही दादा, झाले, परंतु तरी तुम्ही कोणते प्रकल्प आणले, कोणत्या शेतकऱ्यासाठी काय केलं, तेव्हा कर्जमाफीसाठी कोणता राजीनामा दिला तुम्ही?
नाही. हम्म.
का नाही फेकला तुम्ही राजीनामा स्वतः? आम्हाला या गोष्टी करत तुम्ही आतापर्यंत कोणाचे पिलांटू होते, आता आता सध्या कोणाचे पिलांटू म्हणून काम करताय तुम्ही महाराष्ट्रात, हे सगळ्याला माहीत आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं तुम्ही स्वतःची चामडी कातडी वाचवासाठी हा हे तिथे आंदोलन करत आहे, याच्यापेक्षा जास्त न हे नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि माझ्यावर आरोप कोणत्या प्रकारचे, दहा हजार दहा हजार दहा कोटीचा निधी पळून दिला, हे स्पष्ट झालेलं आहे. दूध का दूध पाणी का पाणी झालेलं आहे. तुम्ही माझा लेटर पॅड बनवला, चौदा ऑक्टोबरला मी आमदारच होतो, माझ्या लेटर पॅडवर तुम्ही चौदा ऑक्टोबरचं पत्र छापलेलं आहे अजितदादाच्या नावाचं. तुम्ही किती खोटारडे आहे, तुमचे लोक किती खोटारडे आहे, तुमचे लोक किती बोगस आहे, हे सांगायची गरज नाही.
हं.
मी सर्वांना म्हणत नाही, पण जे मोजके दहा पंधरा वीस लोक तिथले, दहा पंधरा वीस लोक इथले आहे, त्याच्यात हे हेच सगळी चांडाळ चौकडी ह्या गोष्टी शिजवते.
हं.
ठीक आहे,
ठीक आहे जी भाऊ, ठीक आहे. धन्यवाद gavran ninety सोबत प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
धन्य धन्यवाद.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, paratwada.